नमस्कार, आज मी तिळाचं लाडू बनवणार आहे. संक्रांत आली ना उद्या.
उद्या संक्रांत.
हां, पण लेट झाले, आज बनवणार आहे मी.
हां.
हे बघा, त्याच्यासाठी हे शेंगदाणा घेतले, हे तीळ, गॅस नाही चालू केला आहे. हां, हे शेंगदाणे हां भाजूच ठेवले.
शेंगदाणे भाजलेत ना? भाजले.
शंभर ग्राम शेंगदाणे आहेत, दीडशे ग्राम तीळ आहे, पाव किलो गूळ आहे आणि ही शंभर ग्राम चणा डाळ आहे. त्याच्यासाठी ही भाजकी आहे डाळ.
भाजके नवी.
हे आता भाजून सोलून घेणार, थोडं बारीक करणार अर्धवट, आणि मग तीळ भाजून घ्यायचे.
हम्म. हम्म.
शेंगदाणा भाजले की तीळ भाजून घेणार नंतर. हे बघा, तीळ आपलं भाजतायत आता, तडतड तडतड उडायला लागले, म्हणजे भाजले. भाजून घेतलं की चांगली चव येते लाडवाला.
ते भाजले तर कसे समजायचे कसे?
हे काय लाल होतात, कलर बदलतो त्याचा, सफेद.
हा, कलर बदलतो मग.
हां हां, आणि वाढ हे काय फुटतात ना, तडतड वाटतात हे बघ, म्हणजे भाजले हे काय असे असंच
हम्म. आणि असे चुरचुरीत झाले काय बघितले तर कसे हाताला?
गरम ना, पण समजतात आपल्याला, कळतात नाही काय.
हां, गरम.
हे बघ कलर बदलला बघ कसा तो, एकदम सफेद असतात ना, लालसर होतात ते भाजले की, आणि असं उडतात तडतड लाया येतात त्याला.
हम्म. मग समजून जायचे भाजले.
हां, भाजले. आणि असंच घेतलं ना तर उग्र लागतात लाडू.
हां
भाजून घेतलं की चवीला चांगलं आहे.
हां. तिळात तेल असतं ना?
हां, तेलात तेल असतं,
हे थंडीतून संक्रांतच्या वेळेला थंडी असते ना, हा उष्ण पदार्थ करतात ना.
हे लाडू चांगलं आहे. हो, भाजलं ते आता. हे बघा शेंगदाणे, हां थोडं जरासं, एकदम बारीक नाही करायचं, जरा.
आता क्रश करून घ्यायचं ना जरा. हां, बारीक नाही करायचे एकदम.
हे बघा, आता कढई ठेवले मी, त्याच्यात ते तूप टाकलं एक चमचा.
एक चमचा तूप.
हां,
त्या तुपावर काय करायचं, गूळ टाकायचा.
गूळ टाकायचा, थोडंसं जरासं पाणी टाकायचं मावाला. तूप कडलं, आता गूळ टाकायचा, पाव किलो आहे.
हा गूळ आपण किती घेतलाय गूळ? पाव किलो. गूळ हा बारीक करून घेतलेला आहे.
किसून घेतला, सुरीन बारीक केला मी.
हां, तुम्ही गूळ पावडरसुद्धा वापरू शकता ना.
हां, काय
हां
हा चिक्कीचाच गूळ आहे,
हां. आणि जे डाळ आपण घेतली, डाळ घेतली ना, ते ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्ही घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर नाही घेतलं तरी चालेल.
ती भाजकी डाळ आहे. शेंगदाणे टाकलं तरी बस.
हां, शेंगदाणे आमच्याकडे आहेत, पण आम्ही ते डाळ पण टाकले.
थोडंसं पाणी टाकणार आहे. हे बघा,
हातावर उडालं माझ्या.
किती पाणी टाकले हे? थोडंसं.
थोडं जरासं टाका, दोन चमचे.
हां
ही थोडीशी वेलची टाकते मी, ही बघा वेलची पावडर.
हां, जरा सुगंधासाठी.
हां, पाक झाला तिकडं.
अर्धा अर्धा चमचा आहे ना ते वेलची?
हा पाक झाला आपला.
झाला.
हे काय, हे बघ तार सुकते कशी ते.
तो तस तो पाण्यात टाकून ना जरासा गो जरा गोळा झाला.
थोडासा जरासा सोडा टाकते मी त्याच्यात, जरा खुसखुशीत व्हायला.
सोडा, खायचा सोडा ना,
हां, खायचा सोडा.
बेकिंग सोडा. काही लोक बेकिंग सोडा इंग्लिशमध्ये बेकिंग म्हणजे जरा खुसखुशीत होणार ते.
हां हां, हे सगळे एकत्र करूया. थांब आपण. हे बघ, हे शेंगदाणे बारीक केले, तीळ आणि ही डाळ.
काय? हां, ही डाळ, ही डाळ क्रश नाही करायची, अशीच टाकायची.
नाही नाही, अशीच टाकायची, अशीच अशीच. हे आता झाला पाक आपला तयार. हा बघा.
हां, झाला.
आता हे याच्यात टाकून घ्यायचं. जरा ढवळीत राहायचं आहे घट्ट होईपर्यंत. सगळं मिश्रण एक होईसं नाही.
हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे गरम गरम बांधायला पाहिजे.
जरा हाताला पाणी लावायचं आणि बांधत न्यायचं. हात भाजतील. <clears throat> थंड केलं तर ते मग घट्ट होऊन जाणार, बांधायला नाही मिळणार.
याचे प्लास्टिकचे साचे पण मिळतात, साचे पण वापरू शकतो. साचा वापरून बांधता येतात ना लाडू.
हां,
लाडूचा साचा असतो छोट, असे साईजनुसार मिळतात.
झालं आहे आपलं तयार मिक्सर.
आता हे बघा झालं आहे.
हे बघा, या मिश्रण आपलं तयार झालं.
आता आपण ताटात ओतून घेतो आणि लाडू बांधायला घेऊया आता, है ना.
हां हां होय,
तर बसून बांधूया लाडू.
जरा कडमरू दे त्याचा.
हां, थोडासा जरासं कोमट होऊ दे, है ना.
हात भाजतील ना एकदम, असं आम्हाला सवय नाही गरम बांधायची.
हां हां, तर बघा आईने सुरुवात केली बांधायला.
हां, हे बघा
हां,
कसं लाडू होतात बघा आता, खुसखुशीत होणार एकदम ते. हे काय, हे बघा, थोडं जरासं पाणी लावायचं आपल्या हाताला, हात भाजतो म्हणून असं जरासं.
चला असे आपण सगळे लाडे लाडू बांधून घेऊया.
बांधून झाल्यावर नंतर दाखवूया.
हां लाडू बांधून घेऊया सगळे आणि दाखवा. हे बघा आता
हे बघा आपलं लाडू तयार झालं तिळाचं.
तयार झाले.
tilgul ghya god god bola आणि आम्हाला कमेंट करा कसं झालं लाडू ते.
हां हां गोड कमेंट करा.
हां गोड गोड. उद्या संक्रांत आहे, संक्रांतीच्या हां.
हा संक्रांत आहे ना. हां गोड कमेंट करा. संध्याकाळी व्हिडिओ येईल आज.